Lightbill download करण्यासाठी या अगोदर आपण mahavitaran च्या वेबसाईटवर जाऊन बारा अंकी ग्राहक क्रमांक टाकून आपण कोणत्याही ग्राहकांचे लाईट बिल डाउनलोड करत होतो. मात्र आता येथून पुढे आपल्याला कोणत्याही ग्राहकांचे लाईट बिल डाउनलोड करता येणार नाही, कारण काही सिक्युरिटी गाईडलाईनमुळे ते बंद करण्यात आले आहे. वरती वेबसाईटमध्ये असलेल्या पॉपअप विंडोमध्ये सिक्युरिटी गाईडलाईन दाखवत आहे, ते तुम्ही पाहू शकता. या अगोदर आपल्याला बिलाची तक्रार करण्यासाठी देखील आपण mahavitaran च्या वेबसाईटवर जाऊन बारा अंकी ग्राहक क्रमांक टाकून आपली तक्रार सहजपणे नोंदवत होतो. आपल्या मीटरची रीडिंग देखील आपण आपल्या बारा अंकी ग्राहक क्रमांक टाकून ऑनलाईन नोंदवत होतो. यासाठी आपल्याला यापूर्वी कोणत्याही प्रकारचा युजर I D पासवर्डची गरज लागत नव्हती, पण आता सिक्युरिटी गाईडलाईनमुळे आपल्याला आता प्रत्येक ग्राहकाला आपला वैयक्तिक युजर I D तयार करावा लागणार आहे. त्याशिवाय आपल्याला लाईट बिल डाउनलोड करता येणार नाही. तसेच विजेसंबंधित काही तक्रार असल्यास ती देखील नोंदवता येणार नाही. मीटरची रीडिंग ऑनलाईन टाकता येणार नाही. या सर्वांसाठी आता आपल्याला युजर I D तयार करावा लागणार आहे. चला आपण आता mahavitaran च्या वेबसाईटवर जाऊन युजर I डीसाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे ते पाहूया. या ठिकाणी तुम्हाला कन्झ्युमर नंबर म्हणजेच आपला ग्राहक क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपला दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आपला ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. ईमेल I डीवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन नेममध्ये आपले नाव टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पासवर्ड तयार करायचा आहे. कन्फर्म पासवर्डमध्ये वरती टाकलेला पासवर्ड टाकायचा. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करून आपला युजर I D तयार होईल. त्यानंतर लॉग इनची विंडो ओपन होईल. आपल्याला लॉग इन नेम टाकायचा आहे. पासवर्डमध्ये पासवर्ड टाकायचा. नंतर कॅप्चा टाकून लॉग इनवर क्लिक करायचे. लॉग इन केल्यावर आपण लाईट बिल डाउनलोड करू शकता, विजेची तक्रार करू शकता, मीटरची रीडिंग ऑनलाईन नोंदवू शकता. फक्त ज्या ग्राहकांनी लॉग इन I D तयार केला आहे त्यांनाच हे करता येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.